गोंदवल्याच्या परिसरात. संकलन कैलासवासी वसंत विश्वनाथ पाठक, डोंबिवली. मुंबई महानगरपालिकेत सुप्रिटेंडेंट व सध्या बोरिवली येथील ट्रेनिंग स्कूलला फॅकल्टी मेंबर असलेल्या सौ मालणकर आपला अनुभव सांगत होत्या. त्यांना हार्टचा प्रॉब्लेम होता. ऑपरेशन नक्की झालं, परंतु डॉक्टरांनी निर्णय घेतला 2-3 महिने ऑब्झर्वेशनखाली ठेवू व नंतरच नक्की करू. दरम्यान त्यांना कोणीतरी श्री गजानन महाराज यांची पोथी नवमी दशमी एकादशी अशी 3 दिवसात पूर्ण कर म्हणून सांगितलं. त्यांनी ते केल्यावर बराच फरक पडला. त्या बोरिवली येथील डॉक्टर केळकर यांच्याकडे जात होत्या. त्यांनी त्यांना औषधं प्रिस्क्राईब केली. त्यात खाली श्री गोंदवलेकर महाराजांचे चरित्र रोज वाचा असं लिहिलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी ते सुरू केलं. पुढे त्यांचा प्रॉब्लेम गेला व त्यांचं ऑपरेशन टळलं व त्या आता उत्तम स्थितीत आहेत. श्रीराम. LICमध्ये रिजनल मॅनेजर व ज्यांनी अनेकांना नामाला लावलं व मध्य प्रदेशात ज्यांना सर्व महाराजांच्या सारखेच मानतात ते दत्ताभैया कलकत्त्याला ऑफिसमध्ये पायीच जात. हेतू हा की नामस्मरण जास्त व्हावं. ते ज्या रस्त्याने जात त्या रस्त्यावर वेश्यांची वस्ती होती. त्यांचा मित्र त्यांना म्हणाला, दुसऱ्या रस्त्याने जाऊ. त्यांनी त्याला नकार दिला. एक दिवस एक वेश्या त्यांना भेटण्यास आली व त्यांना म्हणाली, मी आता फार दिवस जगेन असं वाटत नाही, तरी मी काय करू? दत्ताभैयानी तिला रोज नाम घेण्यास सांगितलं. ती म्हणाली, ते कसं शक्य आहे, मी तर अशी आहे. त्यानंतर दत्ताभैयानी तुझे घरी कोण आहे याची चौकशी केली. तिने सर्वांची नावं सांगितली. त्यानंतर दत्ताभैया म्हणाले, आणखीन एक जण आहे आणि तो म्हणजे तुझा पोपट. आजपासून 10 दिवस तू त्याला रामनाम शिकव. त्याला ती कबूल झाली व पुढे 10 दिवस त्याला रामनाम शिकवलं. नंतर काही दिवसांनी ती मरण पावली. त्यावेळी तो पोपट तिच्या कानाशी श्रीराम जयराम जय जय राम म्हणत होता. श्रीराम. अहमदाबादचे श्री प्रभाकर कुलकर्णी उर्फ भाऊ इस्रो सांगत होते, त्यांची सासू अमेरिकेत राहते, त्यांचं नाव उषा कुलकर्णी. त्याही महाराजांच्या भक्त आहेत. त्यांचा अमेरिकेहून 4 ते 4:30ला फोन आला सहज चौकशी करण्यासाठी. त्यावेळी भाऊंनी सांगितलं, सकाळी 9-9:30 वाजता आमच्याकडे धुळ्याचे श्री जामकर व बाळासाहेब कुलकर्णी नागपूरहून हे दोघं महाराजांच्या पादुका घेऊन येणार आहेत. उषाताईंना खूपच आनंद झाला. मी 9-9:30ला पुन्हा फोन करते आणि तोपर्यंत मी इकडे नाम घेत बसते असं सांगून फोन ठेवला.
9-9:30ला पुन्हा फोन आला. त्यावेळी पादुका आल्या होत्या. उषाताई म्हणाल्या, भाऊ तुम्ही भाग्यवान आहात, मलाही पादुकांवर डोकं ठेवण्याची इच्छा आहे. त्यावर भाऊ म्हणाले, मग मी काय करू? पादुका अहमदाबाद येथे, उषाताई अमेरिकेत, पादुकांवर डोकं कसं ठेवणार? त्यावर त्या म्हणाल्या, भाऊ तुझ्या हातात कॉर्डलेस फोन आहे ना, तो पादुकांवर ठेव, मी महाराजांशी बोलते. त्याप्रमाणे त्यांनी 2 मिनिटं फोन पादुकांवर ठेवला. पुन्हा उचलून ते जेव्हा उषाताईंशी बोलू लागले तेव्हा उषाताई हुंदके देत होत्या आणि म्हणत होत्या, मी आज खूपच आनंदात आहे रे, मला पूर्ण समाधान मिळाले. विज्ञानाचा अध्यात्मात असाही उपयोग. श्रीराम. रोहिणी कुलकर्णी, अहमदाबाद यांची मानसपूजा खूपच प्रगतीपथावर आहे. श्री महाराजांची मानसपूजा करीत असताना त्यांचे बरोबर त्यांच्या दोनही पत्नींची सुद्धा त्या पूजा करतात. एकदा त्यांनी महाराजांना विचारलं, श्री ब्रह्मानंद महाराज आपली मानसपूजा कशी करीत असतात? तर दुसरे दिवशी त्या मानसपूजा करीत असताना श्री ब्रह्मानंद महाराजच त्यांच्या पूजेला हजर होते. श्रीराम. पूज्य बाबा बेलसरे यांनी जेव्हा श्री महाराजांचं चरित्र लिहिलं ती जवळजवळ 1200 पानं होती. ते छापण्यासाठी प्रसाद प्रकाशनचे श्री य गो जोशी यांना दिलं. त्यावेळी त्यांनी हा ग्रंथ फारच मोठा आहे, कमी करावा लागेल अशी बेलसरे यांना विनंती केली. श्री बेलसरे यांनी जोशी यांना पूर्ण अधिकार देऊन आपणास योग्य वाटेल ते ठेवा व नको असेल ते काढून टाका असं सांगितलं. एक दिवस रात्री 9 वाजायच्या सुमारास ते आपल्या कार्यालयात काम करीत असताना त्यांना प्रकाश दिसला आणि त्या प्रकाशातच महाराजांनी त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं व त्यांचेकडून काम करून घेतले. तत्पूर्वी ते पूर्ण नास्तिक होते. श्रीराम. अमेरिकेतून सौ देशमुख आल्या होत्या. त्यांनी 4700 रुपये देणगी दिली. त्यांना मी सहज विचारलं, एवढे देण्याचं प्रयोजन काय? तर त्या म्हणाल्या, मला काही प्रॉब्लेम होता, तो मी महाराजांना सांगितला आणि तो सहज सुटला, म्हणून ही अल्पशी सेवा आम्ही करतो. अर्थात व्यक्तिगत बाबतीत फार डोकावलेलं त्यांना आवडणार नाही, म्हणून त्यांचा प्रॉब्लेम काय होता याची चौकशी मी केली नाही. श्रीराम. गुरुपौर्णिमा दिनांक 9 जुलै 1997 रोजी एक गृहस्थ जमादार कुलकर्णी, वय वर्ष 87, पावती फाडण्यास आले. महाराजांनी सर्व काही दिलं आहे. मी आणि माझी बायको आजही हयात आहोत. मुलं उत्तम स्थितीत आहेत. श्री महाराजांवर निष्ठा पाहिजे. महाराज सर्व करतात, हा त्यांचा भाव. अश्रुपूर्ण नेत्रांनी सद्गदित होऊन सांगत होते. आम्ही निष्ठेच्या बाबतीत कच खातो. निष्ठा पक्की पाहिजे. मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये मुंबईला होतो. मी पैसे खात नव्हतो, त्यामुळे सहकार्याचा रोष माझ्यावर होता. मला मारण्याचा 3दा प्रयत्न केला, पण श्री महाराजांनी मला वाचवलं. श्रीराम.
एका खेडवळबाईंची मी पावती फाडत होतो. गावाचं नाव विचारलं पण नीट समजलं नाही, म्हणून पुन्हा विचारलं तर चक्क इंग्रजीत स्पेलिंग सांगून तिने माझी पूर्ण विकेटच घेतली. जानकी जीवन स्मरण जय जय राम. गोंदवल्याच्या परिसरात कैलासवासी पाठक यांच्या आठवणींचं संकलन आणि त्याचं अभिवाचन इथेच पूर्ण झालं. या पुस्तकाच्या पृष्ठावर त्यांच्या पत्नी श्रीमती वासंती पाठक यांचा अनुभव छापलेला आहे, त्याचं अभिवाचन आता करते. श्रीमती वासंती पाठक यांचा अनुभव. श्रीराम प्रसन्न. माझे पती श्री वसंत विश्वनाथ पाठक हे रिझर्व्ह बँकेमधून निवृत्त झाल्यावर 1994 ते 1999 पर्यंत गोंदवले येथे सेवेसाठी रुजू झाले होते. या काळात त्यांना श्री महाराजांचे अनेक अनुभव आले. या काळात त्यांचं नामस्मरण पण खूप झालं. गोंदवल्याहून घरी आले की त्यांच्याकडे महाराजांशिवाय दुसरा विषय नसे. महाराज असं म्हणत की गुरु आपला भोग चुकवत नाही, पण ते सुसह्य कसं होईल हे पाहतात. 2001 साली डॉक्टरांनी यांना रक्ताचा कॅन्सर झाल्याचं निदान केलं. आजाराची कल्पना दिल्यावर त्यावर त्यांचं म्हणणं असं होतं, महाराजांच्या इच्छेने चाललं आहे, बघू काय होतं ते. या असाध्य दुखण्यात सुद्धा ते कधी निराश झाले नाहीत, सतत प्रसन्न असत. मणक्याजवळ गाठ झाल्याने आम्ही ताबडतोब डॉक्टर बावडेकर यांच्या दवाखान्यात घेऊन गेलो. इथे मणक्याचं ऑपरेशन झालं, परंतु नियतीने काही वेगळंच ठरवलं होतं. यांचा आजार वाढतच गेला. 26 ऑक्टोबर 2002 रोजी डॉक्टर बावडेकर नेहमीपेक्षा लवकरच दवाखान्यात आले होते. आदल्या दिवशीच डॉक्टर निखिल बावडेकरांनी आजाराची गंभीरता व परिस्थितीची कल्पना दिली होती. डॉक्टर लोहकरे यांनी श्री बावडेकर यांच्याकडे गोंदवल्याहून येताना प्रसादाचा नारळ, तीर्थ, अंगारा पाठवला होता. तीर्थ, अंगारा, नारळ यांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि त्याच दिवशी रात्री 9 वाजता यांचं देहावसान झालं. महाराजांच्या तीर्थ, अंगारा, प्रसादाच्या रूपाने महाराजांचीच तिथे उपस्थिती होती. महाराजांच्या चरित्रामध्ये वाचलं होतं की महाराज त्यांच्या भक्ताचा अंतकाळ साधतात, याची आम्हाला प्रत्यक्ष प्रचिती आली. जानकी जीवन स्मरण जय जय राम. याच पुस्तकात पुढे श्री महाराज विरचित मानसपूजा लिहिलेली आहे. श्री गणेशाय नमः, श्री सीतारामचंद्राभ्याम नमः, श्री सद्गुरवे नमः.
श्रीरामा पतित पावना जानकी जीवना, तुझे रूप माझे ध्याना राहो ऐसे करी. ऐसा तू दीनदयाळ, तू माऊली मी तुझे बाळ, आता पुरवी माझे आळ, माझी पूजा अंगीकारी. देहाचे केले मंदिर, नाभीच्या सिंहासनावर, हृदय कमळी रघुवीर, जानकी सहित बैसविला. तृष्णेने धरिले छत्र, आशा मनीषा ढाळीती चामर, अष्टदळवर हनुमान वीर, रामचरणी विनटला. ज्ञानगंगेचे जीवन, प्रक्षाळिले दोन्ही चरण, कामनेचे पंचामृत स्नान, मंगल स्नान अर्पिले. रजाचा नेसविला पीतांबर, तमाचे घातले उपवस्त्र, सत्वाचे यज्ञोपवीत रामालागी समर्पिले. वासनेचा केशरी टिळक, मायेची कुंडले अमोलिक, ममतेची वैजयंती सुरेख, श्रीराम गळा शोभली. अभिमानाचा रत्नजडित मुकुट, गर्वाचा तुरा चोखट, अहंकाराचा शिरपेच नीट, रामालागी अर्पिला. कर्मदोरा घेऊनी हाती, 84 लक्ष पुष्प जाती, लाविला धूप, नेत्रांचे लाविले दीप. इच्छेची पक्वाने अनेक, रामासी भोजन घातले. शुद्ध भावाचे उदक, प्रक्षाळिले हस्तमुख, वृत्तीच्या मुद्रिका सुरेख, दशांगुली शोभती. परेपासून उठे श्वास, तो उभा कल्पवृक्ष, त्याची अमृत फळे सुरस, श्रीरामा अर्पिली. इंद्रियांचा तांबूल जाण, षड्रिपूंची दक्षिणा सुवर्ण, संकल्प विकल्प धनुष्यबाण रामा हाती दिधले. पंचप्राणांची केली आरती, जीवाची कर्पूर ज्योती, शांतीची रामावरती पुष्पांजली वाहिली. चित्ताने घातली प्रदक्षिणा, बुद्धीने केली प्रार्थना, भक्तीने पूजिले निर्गुणा, भावाने केला नमस्कार, मनाने पूजिला रामचंद्र. देहाचे अर्पिले पूजोपचार, केली मानस पूजा समग्र, रामा सेवा घेई आनंदे. दास मारुती श्री रघुनाथ, समान दोन्ही देव भक्त, दीनदया सतयांचा अंकित, पूर्ण कृपा सद्गुरूची. वैसोनिया एकांती, मानस पूजा आरती, कृपा करील रघुपती, सांगे ब्रह्म चैतन्य श्रीराम समर्थ.
सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे पुस्तक दर्पण मधलं आपलं पहिलं वहिलं श्राव्य पुस्तक म्हणजे बोलकं पुस्तक म्हणूया हवं तर. या पुस्तकाला आपल्या वाचकांचा, प्रेक्षकांचा एक आनंददायी असा प्रतिसाद आपल्याला लाभला. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज मी आपल्या समोर आली आहे. पुस्तक परिचय थोड्या काळासाठी थांबवून आपण जेव्हा ऑडिओ बुक आणण्याचा निर्णय घेतला तेव्हा मनामध्ये थोडी साशंकता नक्कीच होती, पण सुदैवाने आपल्या प्रेक्षकांनी, आपल्या श्रोत्यांनी जो उत्स्फूर्त आनंददायी असा प्रतिसाद आपल्या या पुस्तकाला दिला त्यामुळे हा उपक्रम त्याचं सार्थक झालं असं म्हणायला हरकत नाही. गोंदवल्याच्या परिसराचा आज आपण शेवटचा भाग ऐकला. हा प्रवास इथे थांबणार नाहीये, पण तत्पूर्वी या प्रतिसादासाठी आपल्या सगळ्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना आणि अर्थातच गोंदवलेकर महाराजांना, म्हणजे या सगळ्यांमध्ये त्यांचे भक्त असतील किंवा नसतील पण त्यांचं अधिष्ठान याला असल्यामुळे लेखक स्वतः गोंदवल्यामध्ये राहून एक अनुभूतीमधून त्यांनी हे लेखन केलेलं असल्यामुळे या प्रतिसादाचं महत्त्व आपल्यासाठी पुष्कळ आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुस्तक दर्पणतर्फे मनापासून धन्यवाद देते. या प्रोत्साहनामुळे या शृंखलेमधलं पुढचं बोलकं पुस्तक आणण्याची प्रेरणा आपल्याला नक्कीच मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा पुस्तक परिचय आणि ऑडिओ बुक म्हणजे श्राव्य पुस्तक या दोन्ही माध्यमातून पुस्तक दर्पणमध्ये आपण पुन्हा पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत असाच लोभ असू द्यावा ही विनंती. नवीन पुस्तक परिचयासह लवकरच आपल्या भेटीला येते. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.